Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील प्रसार माध्यमातील खंबीर आवाज आणि भ्रष्टाचार विरोधात सतत आवाज उठवणारे ज्येष्ठ पत्रकार जितेंद्र देवचंद कायस्थ यांच्या घराजवळ सव्वीस मे रोजी दुपारी घडलेली घटना समस्त शहरवासियांना हादरवणारी ठरली आहे. चार अज्ञात इसमांनी त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी घुसखोरी करत घरफोडीचा प्रयत्न केला. या प्रयत्नात एका कुटुंबातील मुलावर हल्ल्याचाही प्रयत्न करण्यात आला. घटना शिव शॉपिंग कॉम्प्लेक्स, कारंजा चौक येथे घडले. पत्रकार कायस्थ यांच्या इमारतीत दुसऱ्या मजल्यावर त्यांचे वास्तव्य असून पहिल्या मजल्यावर व्यापारी मीटिंग हॉल आहे. चार जणांनी परिसरात सर्वेक्षण केल्यावर हॉलचे कुलूप तोडून प्रवेश केला. कुलकर्णी यांच्या आजारी पालकांनी आरडाओरड करत बचाव मागितला. त्यांचा नातू धावून गेला असता अज्ञात इसमाने त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी दुसरा इसम कायस्थ यांच्या राहत्या फ्लॅटकडेही पोहोचला. कायस्थ यांचा नातू त्याला समोर दिसताच तो तत्काळ पळून गेला. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून फुटेज पोलिसांकडे जमा करण्यात आले आहे. हे आरोपी नेमके कुठल्या उद्देशाने आले होते, त्यांच्या हातात असलेल्या पिशवीमध्ये नेमकं काय होते, असे विविध प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. याआधीही पत्रकार कायस्थ यांना जीवे मारण्याच्या धमक्या, गाडीला आग लावण्याचा प्रयत्न अशा घटना घडल्या आहेत. एवढेच नाही तर त्यांच्या नावाची सुपारी सुद्धा देण्यात आली होती. ज्याने सुपारी घेतली होती त्याने ऑन the camera समोर आपला गुन्हा कबूल केला होता. पत्रकार जितेंद्र कायस्थ व त्यांच्या परिवाराच्या जीवाला धोका आहे. पोलिसांनी या गंभीर प्रकाराची तातडीने चौकशी करून संबंधित आरोपींना अटक करावी व पत्रकार कुटुंबाच्या सुरक्षेच्या खात्री द्यावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.